आणि यानंतर पुण्यातून एक बातमी हाती येते. तुकाराम मुंढे यांच्या कारवाईचा धडाका पुण्यामध्ये सुरूच आहे. पीएमपीएमएलचे भांडार अधिकारी चंद्रशेखर कदम यांना निलंबित करण्यात आलेला आहे. मिकी घई आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मिकी, काय कारण आहे चंद्रशेखर कदम यांना निलंबित करण्यामागचं?
रेश्मा, पुण्यातील पुण्यात तुकाराम मुंढेंनी पीएमपीएमएलच्या अध्यक्षपदा पदभार घेतल्यानंतर दररोज त्यांच्याकडून एक वेगळी कारवाई त्या ठिकाणी केली जाते. कालच त्यांनी जे स्टोअर व्यवस्थापन अधिकारी आहेत चंद्रशेखर कदम त्यांना देखील निलंबित करण्यात आलेलं आहे, कारण त्यांच्याकडून जे स्पेअर पार्ट्स आहेत त्याच्या योग्य पुरवठा वेळोवेळी केला गेला नाही, त्यामुळेच त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे.
हम्म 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 हम्म
तुकाराम मुंढेंनी आदेश दिलेले आहेत की महिन्याभरात तुम्हाला जवळपास दोनशे ते अडीचशे जे बसेस आहेत दुरुस्त करून रस्त्यावर आणायचे आहेत, त्यांचं ते टार्गेट आहे आणि त्यामुळे ते जे स्पेअर पार्ट्स ज्या रिपेअरिंगसाठी पुरवठा ज्यांच्याकडे आहे, जे चंद्रशेखर कदम त्यांनी वेळोवेळी पुरवठा केला नाही आणि त्यामुळेच त्यांना काल त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलेला आहे.
बरं. हम्म
रेश्मा.
मिकी, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.